महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण भारताचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांना मानवंदन करून मी ब्रेनसेतू अकॅडमी हे काय आहे आपल्या थोडक्यात सर्वांसमोर मांडत आहे. ह्या ब्रेनसेतू अकॅडमीची प्रेरणा मी शिवम प्रतिष्ठान घारेवाडी आदरणीय इंद्रजित देशमुख सर यांच्या संकल्पनेतून माझ्या मनामध्ये आलेली आहे. मी आपण व्हॉट्सअप किंवा फेसबुकला क्लिप बघत असताना इंद्रजित देशमुख सरांच्या क्लिप माझ्यासमोर आल्या आणि मी इंद्रजित देशमुख सरांना कनेक्ट झालो. त्या प्रेरणेतून मी दोन दिवसीय शिबिरसाठी सांगली घारेवाडी येथे मी गेलो शिबिराला. तर एक जीवन पलटवून टाकणारं असं शिबिर होतं. इंद्रजित देशमुख सर म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये क्रांती घडवणारे इंद्रजित देशमुख सर. तर त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या प्रेरणेने मी या ब्रेनसेतू अकॅडमी आपल्या इथे घेऊन आलो आहे आणि या ब्रेनसेतू अकॅडमीचं मी थोडक्यात आपणास वर्णन करत आहे. ब्रेनसेतू अकॅडमी म्हणजे थोडक्यात मी असं सांगेन, ब्रेन म्हणजे बुद्धी, बुद्धी आणि तुमचं हृदय यांचा सुरेख संगम म्हणजे ब्रेनसेतू अकॅडमी. या क कधी कधी काय होतं, आपण बुद्धी असेल परंतु चांगलं हृदय नसेल तर आपल्या हातून कार्य चांगलं होत नाही. तर ब्रेन, बुद्धी आणि हृदय यांचं जेव्हा संगम घडतं तेव्हा हातून ते जे कार्य आहे ते देवाचं कार्य असं गणलं जातं. तर याचा संगम जर आपण बालपणापासून आपल्या मुलांवरती, आपल्या जे मुलं असतील, छोटी असतील, मोठी असतील, यांच्यावरती जर आपण शाळेपासून किंवा एखाद्या अकॅडमीपासून आपण जर करत गेलो तर निश्चितच त्यांचा पुढील भविष्यासाठी फायदा होईल. या उद्देशाने हे माझं पाऊल. तसेच या या ही संकल्पना माझ्या डोक्यात आणणारे, ही संकल्पना माझ्या डोक्यामध्ये कशी आली तर माझे मार्गदर्शक असतील, माझे मामा असतील इथे बसलेले. मित्रांनो, मी माझ्या आयुष्यामध्ये जगत असताना मामांचा एक गुण फक्त माझ्या अंगी घेतला, तो म्हणजे त्यांचा प्रामाणिकपणा. आयुष्यामध्ये आयुष्यामध्ये मामाने कधीही कोणाचं मला असं वाटत नाही की एक रुपया कधी कोणाचा ठेवला असेल. तर ह्या गुणाचा माझ्या आयुष्यामध्ये मला आयुष्यामध्ये मला मी जो घडलो तो निव्वळ त्यांच्या त्या एका गुणामुळे. तर मी हे आवर्जून सांगतो की मला आयुष्यामध्ये त्यांचा हा जो गुण आहे तो मला उभे राहण्यासाठी खूप प्रेरणादायी व ठरला. तसेच माझे हिरो जे आजचे माझा भाऊ भूषण असेल, प्रणव पाटील असेल, प्रवीण असेल किंवा सूरज किंवा माझी वहिनी आहेत पूजा वहिनी, यांनी माझ्या सोबतीला पावलावर पाऊल ठेवून त्यांनीसुद्धा एका झिरोतून शून्यातून पुढे गेल्यात. तर मला हे सगळं करत असताना मला असं जाणवलं की माणसाला शिक्षणाव्यतिरिक्त जर असे काही सल्ले किंवा समजा मार्गदर्शन मिळालं तर एक माणसाची उंची एका चांगल्या लेवलला माणूस पोचतो. तर ह्याच प्रेरणेतून मी असं ठरव मला खूप दिवस असे मनामध्ये होते की आपण असं काही करू शकतो का, आपण अशी अकॅडमी देऊ शकतो का. तर असंच स चांगलं शोधत असताना माझ्या नजरेसमोर एक चांगली संकल्पना ज्या माझ्या मुलीला, माझी मुलगी छोटी आहे पाच वर्षाची, तर तिने शिक्षण घेताना फोनिक हा क्लास लावला. त्या मॅडमसुद्धा इथे आलेल्या आहेत, मी त्यांचं अभिनंदन करतो की फो पहिलीच्या मुलीला फोनिक क्लासमध्ये काय होतं, याची काय जादू आहे, मी माझ्या डोळ्यांनी बघितली. माझी मुलगी पाच वर्षाची आहे, परंतु ती तिचं इंग्र इंग्रजी एखाद्या चाळीस वर्षाच्या आज आजपर्यंत आम्ही चाळीस वर्ष झालो, पण आमच्यापेक्षा चांगलं ठरलं एका पाच वर्षामध्ये. निधी सरना मॅडम असतील, यांनी आपल्या भारतामध्ये फोनिक आणले. तसंच याच्यानंतर मी विचार केला की अबॅकस, अबॅकस म्हणजे काय आहे, तर अबॅकस आपल्या मुलांना गणिताचा विषय हा सोपा करतो. त्याच्यानंतर वेदिक मॅथ्स असेल, आणि असंच सर्च करत करत मी एका चांगल्या संकल्पनेवर पोचलो आहे, आणि ती संकल्पना म्हणजे मेमरी टेक्निक. सगळ्यात मोठा मुलांचा प्रॉब्लेम असा असतो की मुलांना अभ्यास लिहिता येतो, वाचता येतो, परंतु लक्षात कसा ठेवायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर या प्रश्नावरती एक चांगलं उत्तर मी खूप दिवसापासून विचार करतो, तर काय आहे काय आहे काय आहे. मग याचं काही व्यवसायानिमित्त मी मागच्या दोन महिन्यापूर्वी चीनला गेलो, तर तिथलं थोडंसं चीनचं मी वातावरण बघितलं, कशा पद्धतीने मुलं शिकतायत किंवा काय, तर त्या ठिकाणी मला थोडंसं मेमरी टेक्निकबद्दल मला ऐकायला मिळालं. तर त्या तिथल्या मेमरी टेक्निकबद्दल ऐकल्यानंतर मी आपल्या भारतामध्ये त्याचा शोध चालू केला. तर मी तसंच शोध घेता घेता मला बॅगलेस इंडिया म्हणून या कंपनीचं एक मला मिळा उत्तर मिळालं की बॅगलेस इंडिया ही कंपनीसुद्धा त्याच टेक्निकप्रमाणे मुलांना शिकवण्याचं काम करते. मुलं लिहितात, वाचतात, परंतु पाठांतरच्या वेळेस मुलांच्या डोक्यामध्ये राहत नाही, आयत्या वेळेस विसरतात. तर हे जे मेमरी टेक्निक आहे हे खूपच अमेझिंग आणि युनिक आहे. तर आमच्या या सगळ्या संपूर्ण क्लासेसमध्ये मुलांना फोनिकपासून, अबॅकसपासून, वेदिक मॅथ्स, तसेच आमचं मेमरी टेक्निक व आयुष्यामध्ये जसा मी घडलो तसं असंच मला वाटतं आहे की आपल्याला जसं आपल्या आईवडिलांकडनं किंवा आपण सल्ले घेतो त्याच्यातनं आपलं आयुष्य घडतं, अशाच प्रकारे जर आपल्याकडे कोणी आपले बांधव असतील, मित्र असतील, परिवार असतील, जर यांना छोट्या छोट्या सल्ल्याने जर व्यवसायामध्ये मार्गदर्शन मिळत असेल किंवा आपल्याला देता येईल, तर असं सुद्धा व्यवसाय मार्गदर्शनसुद्धा मी या निमित्ताने याच अकॅडमीच्या व्यासपीठावरती मी देणार आहे. या बाकी सगळ्या विषयांवरती आमचे मुख्य प्रवक्ते आलेले आहेत, ते तुम्हाला प्रत्येक याच्याबद्दल सांगतीलच काय आहे ते सगळं. त्याच्यानंतर एक सल्ल्याबद्दल मला एक थोडंसं एक छोटंसं उदाहरण, मित्रांनो ते राजकारण मी राजकारण म्हणून सांगत नाही आहे, पण एक छोटंसं तुम्हाला उदाहरण देतो की पवारसाहेब बी सी सी आयचे अध्यक्ष असताना पवारसाहेबांनी जे आपले माजी क्रिकेटपटू होते त्यांच्यासाठी एक चांगली योजना आणली, त्यांना मासिक पेन्शन चालू केली पवारसाहेबांनी. तर त्या मासिक पेन्शनमध्ये काय झालं, माजी क्रिकेटपटू त्यांचे खूप हाल व्हायचे, हाल अपेष्टा होते. अशा लोकांना पेन्शन चालू केल्यामुळे त्यांना एकच अट घातली की तुम्ही येणाऱ्या पुढील पिढीला आपण क्रिकेट शिकवावं. तर मित्रांनो, या क्रिकेटचं उदाहरण मी याच्यासाठी देतोय की आपल्या कालच आपल्या मुली बघितल्या आपण, आपल्या मुलींनी सेमीफायनलमध्ये खूप चांगली कामगिरी करत, उद्या आता फायनलमध्ये पण मुली जिंकतील एवढ्यापर्यंत आपल्या मुली पोचल्या. हे कशामुळे शक्य झालं, तर त्या ते जे कोच होते, शिक्षक होते, यांना एक चांगलं वेतन मिळालं, त्यांनी त्या मुलांना शिकवलं, त्याच्यामुळे आज मुली आपल्या किंवा जर आपण क्रिकेटमध्ये इंडियाचा दबदबा बघतोय त्यालासुद्धा तेच छोटंसं एक जे काय म्हणतात त्याला, एक छोटंसं पाऊल होतं, तेच पाऊल आज आयुष्यामध्ये म्हणजे सगळ्या क्रिकेटर लोकांना, मुलांना याचा खूप फायदा झालेला आहे. असंच मी नेहमी क्रिकेट टीम हे उदाहरण देतो आहे, परंतु मी आता नेहमी बघत असतो आपण आयुष्यामध्ये खाचखळगे किंवा आपण आयुष्यामध्ये वाईट चांगले अनुभव घेतलेले असतात. तर माझी आपणा सगळ्यांना एकच विनंती आहे, आपल्या आयुष्यामध्ये आलेल्या वाईट अनुभव असतील तर ते आपण आहे ना एक कुठलं तरी असं चांगलं व्यासपीठ हवं आहे, म्हणजे मी कुठेतरी गेलो आणि मी फसलो तरी हे आपण व्यासपीठावरती येऊन बोललं पाहिजे. का तर काय होतं, हे बोलल्याने काय होतं, आयुष्यामध्ये आपण त्या मार्गाने जाऊन आपण फसणार नाही, बाकी लोकांना माहिती मिळालं तर. मी माझ्या आयुष्यातली स्टोरी सांगेल. माझ्याकडेच एक मुकादम असले मुकादम होता, त्याने मला असंच आमिष दाखवलं की सोन्याचं मडकं सापडलं मला, जे खड्डा खोदताना तुम्ही घ्यायला, मी आपला आमिषापोटी पंधरा वीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे ही, आमिषापोटी मी गेलो आणि तिथे गेल्यानंतर मग सगळं झालं, मग हे किती रुपये आहेत असं तसं ठरलं आणि मी इथून गेलो. अक्षरशः आम्हाला त्या माणसाने तिथे तीस पस्तीस जणांनी घेरलं आणि पूर्णपणे आमची लूटमार केली. पण काका, मी ही जेव्हा गोष्ट लोकांपर्यंत सांगायला गेलो, कारण माझा तो स्वभाव आहे, आपण चुकलोय, आपल्या लोकांना आपले लोक नको चुकायला, तर मला मला असं जाणवलं त्यावेळेस का अशा घटना माझ्या अगोदर कमीत कमी पन्नास ते शंभर लोकांसोबत ऑलरेडी झालेल्या होत्या या घटना. मग जर ह्या घटना जर आपण एका व्यासपीठावर बोललो किंवा लोकांमध्ये जागृती केली तर अशा आज आज तुम्ही दोनशे पाचशे लोक आहात, याच्यापुढे हजार लोकांपुढे, दोन हजार पाच हजार लोकांपुढे पोचल्या तर लोक जनजागृत होतील. ते कुठेतरी छोटे छोटे सल्ले जे आहेत आयुष्यामध्ये एक दुसऱ्यांबरोबर आपण शेअर जर केले तर नक्कीच आपल्याला ह्या आयुष्यामध्ये किंवा जीवनामध्ये याचा आपल्याला फायदा होतो. प्रत्येकामध्ये एक विशिष्ट असं टॅलेंट असतं. मी माझ्या आयुष्यामधलं मला एक मनामध्ये भारावलेलं मी एक टॅलेंट म्हणजे देव कशा पद्धतीने माझ्या बाजूच्या गावामध्ये माझ्या आईच्या उत्तर कार्यानिमित्त आमच्या घरी बाजूच्या गावातील आमच्या एक ताई आल्या होत्या. देवाने त्यांना चेहरा एक फारच असं म्हणजे कुठेतरी अन्याय केला तर विद्रूप केलेला आहे. त्यांच्याकडे बघितलं मी त्या दिवशी तर मला वाटलं हरिपाठाला उभ्या होत्या त्या, मला असं वाटलं यांना एवढा विचित्र चेहरा दिला आहे, हरिपाठ कसं होईल किंवा काय होईल बघितलं. परंतु जसा त्यांचा हरिपाठ चालू झाला तर एक तासभर माझ्या श अंगावरचे काटे ना काटे, कारण त्यांना देवाने गायनाची त्यांना एवढी चांगली सरस्वती माताच अक्षरशः त्यांच्या ग गळ्यातून उतरवत होती. तर म्हणजे प्रत्येक माणसामध्ये काही ना काहीतरी विशिष्ट टॅलेंट आहे किंवा विशिष्ट गुण आहे. मग तो जर गुण आपण सगळ्यांनी एकत्र मिळून सगळ्यांसमोर आपण मांडले तर नक्कीच याचा आपल्याला पुढील भविष्यामध्ये किंवा आयुष्यामध्ये नक्कीच याचा फायदा मिळेल. हे मी नक्कीच सगळ्यांना सांगतो की आपण एक असं मी व्यासपीठ हे जे ब्रेनसेतू अकॅडमी आहे, हे व्यासपीठ याच्यासाठी आहे की समजा आपल्याला आयुष्यामध्ये कोणीतरी फसवलं आहे तर तुम्ही तिथे येऊन बोला की मी ह्या या स्कीममध्ये गेलो, मला असं असं फसवलं. याच्याने काय होणार आहे, पुढे आपल्या येणारी पिढी असेल किंवा आपले नातेवाईक किंवा कोणी असतील हे जनजागृती होईल, याच्याने कुठेतरी आपलं सगळ्यांचं चांगलं होणार आहे, भलं होणार आहे.
बाकी व्यवसाय प्रशिक्षक, अबॅकस आणि करिअर गायडन्स, तसेच मुलांना कुठे फ फॉरेन जाणं त्याच्यासाठी सुद्धा आम्ही करिअर गायडन्स, ओव्हरसीज अकॅडमी किंवा समुपदेशन अशा गोष्टी आमच्या या अकॅडमीमार्फत सगळ्या पसरवल्या जातील. मी कुठलाही बाळ असेल तर आमचे खडे सर आहेत ते त्या मुलांना जर अभ्यासाचं टेन्शन असेल किंवा इतर काही हे असेल तर त्यांना काउन्सिलिंग करतील. आमच्या या अकॅडमीमध्ये हे सगळं फ्रीमध्ये असणार आहे. तर तसेच <coughs> या अकॅडमीचा एक मुश मुख्य उद्देश आहे की जो अनुभव म्हणून आमचा एक ॲप आहे, त्या अनुभव ॲपमध्ये सगळ्यांनी आपल्या आयुष्यामध्ये घडलेले चांगले वाईट अनुभव शेअर करावेत असं मी आपल्या सगळ्यांना सांगणार आहे. आणि याच्यापुढे सगळ्यांनी पुढे येऊन या सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभाग व्हावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन.